व्ही एस पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने लातूरात सर्व धर्मीय विवाह सोहळा संपन्न होत आहे. माननीय विनोद भैया खटके.
यांच्या नेतृत्वाखाली गेली आपण पाच वर्ष सातत्यानं या कौतुकास्पद अशा सोहळ्याचं आयोजन करतोय. स्वागत या सोहळ्याला या ठिकाणी करूया. सन्माननीय आमदार अमित भैया देशमुख साहेब यांच्या व्ही एस तर आमदार अमित भैया देशमुख यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुष्पार्पण करेल आणि भारत यांचंही पुन्हा एकदा स्वागत करते. संपूर्ण लातूर पंचक्रोशी संस्कृती आणि संस्कार आहे, या संस्कृतीला अभिवादन करताना मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत.
व्ही एस पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनोदभाऊ खटके यांच्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व राजकीय पदाधिकारी, आमदार, खासदार, मंत्री यांचं या व्यासपीठावर स्वागत होत आहे. विनोदभाऊ खटके यांचं कार्य खूप मोठं आहे, शब्दात मांडता येणार नाही. कारण प्रत्येक माणसाची एक इच्छा असते की जीवनात येऊन घर बांधावं आणि लग्न करून पाहावं, पण ही दोन्ही गोष्टी या महागाईच्या काळामध्ये खूप अवघड आहेत. ती परिस्थिती पाहून विनोदभाऊ खटके यांनी गरिबाचे लग्न करून देण्याचा विडा उचलला.
त्या विवाह सोहळ्यामध्ये कसल्याही प्रकारची वर्गणी घेतली जात नाही, कसल्याही प्रकारचं डोनेशन घेतलं जात नाही. त्याचं कारण भैया साहेब, आज एका गरीबाला लग्न करायचं म्हणलं तर चार पाच लाख रुपये लागतात आणि गरीबाचं लग्न जर करायचं असेल आणि असं थाटामाटात करायचं असेल तर त्याला सावकाराचं दार ठोठावं लागतंय. आजची परिस्थिती खूपच वाईट आहे. लग्न करायसाठी परेशानी करून घ्यायची आणि लग्न केल्यानंतर जिंदगीभर परेशान राहायचं. ही परिस्थिती आम्हाला ज्यावेळेस दिसली त्यावेळेस सचिन मस्के असतील, अमोल सुरवसे असतील, रवी कुरील सर असतील, संतोष मांदळे, आनंद जाधव, सर्व माझ्या संघटनेचे पदाधिकारी असतील, सर्वांनी आम्ही एक मीटिंग घेतली आणि मीटिंगमध्ये ठरवलं की आपण जयंतीच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचा वेस्ट खर्च मिरवणुकीवर म्हणा, डॉल्बीवर म्हणा, डीजेवर म्हणा न करता आपण एखादा स्तुत्य उपक्रम घेऊन अशा गोरगरिबांच्या लेकरांचा विवाह लावण्याची गरज आहे.
और जनाब अरबाज शेख व मुश्ताक शेख साहब, इन दोनों भाइयों की गवाही से अपने निकाह में मुसम्मात नेहा बिंत सैयद मुस्तफ़ा को बइवज़ महर दो हज़ार एक सौ रुपये नकद के, क्या आपने अपने निकाह में कबूल किया?
अल्हम्दुलिल्लाह, मैंने उसको और उसके मेहर को कबूल किया. अल्हम्दुलिल्लाह, मैंने उसको और उसके मेहर को कबूल किया.
कबूल किया मैं, मैंने उसको और उसके महर को. अल्हम्दुलिल्लाह, मैंने कबूल किया मैंने उसके उसको और उसके महर को.
विवाह सोहळ्याला सुरुवात करावी.
वधूवर.
शुभं भवतु सावधान. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्त्यो फलशुकमनासौ शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्यालंबोधरेण मम हृदय निवासो श्रीगणेशं नमामि. वरवर्योः शुभं भवतु सावधान.
हिंदू धर्मीय पद्धतीनं हा विवाह सोहळा इथं संपन्न झाला आणि यानंतर बौद्ध धर्मीय पद्धतीनं विवाह सोहळा संपन्न होईल. पण त्याच्या आधी मंचावरती उपस्थित असणाऱ्या सन्माननीय अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचंही स्वागत या ठिकाणी होतंय. मी सन्माननीय विनोद भाऊंना विनंती करते, आपल्या हस्ते आपण त्यांचंही स्वागत करावं. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे नगरसेविका भाग्यश्रीताई कोळखे मॅडम यांचंही आगमन झाले. भाग्यश्रीताई कोळखे मॅडम यांचंही स्वागत सन्माननीय विनोद भाऊ आपल्या हस्ते या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते. सन्माननीय भाग्यश्रीताई कोळखे मॅडम यांचंही या सोहळ्यासाठी मनपूर्वक स्वागत. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे
या हा विवाह सोहळा व्ही एस पॅन्थरच्या वतीने आयोजित बौद्ध सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमा अहं वंदामि सर्वदा.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीय
पदं समाधियामि.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधियामि. तब्ब विञ्ञोहीति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि.
परमपूज्य तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या
प्रतिमांना साक्ष ठेवून विचारांना अनुसरून उपस्थित पूजनीय भिक्खू संघाच्या मंगल साक्षीने उपस्थित जनसमुदायासमोर आम्ही आज एकमेकांचा धम्म
तिरेकमभियो जितसाबरतिं घोरं पलालवकम कमथादयकं खन्ति सुदन्त विधिना जितवा मुनिं सासनं साधु मुली टाका साधू साधू.
सन्माननीय आहात, विनंती आहे थोडं सहकार्य करा कृपया, विनंती.
आसिया हा साहेब हे दिसणार ना. मौलवी साहेब कुठे आहेत? नमाज कुठे? चला.